सुरेश म्हात्रेंच्या विजयासाठी शिवसेनेचा एल्गार. शहापूर तालुक्यातील पिताश्री लॉन्स येथे बारा एप्रिल रोजी आयोजित केलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात अनेक शिवसैनिकांनी आपले मनोगत व्यक्त करून स्वतःची खदखद व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना शिवसेनेचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी भारतीय जनता पक्षाच्या मुजोर आणि दडपशाहीच्या विरोधात संघर्ष करण्याची गरज असून भारतीय लोकशाही टिकवण्यासाठी या निवडणुकीत भाजपाला पराभूत करण्याचे आवाहन केले. जिल्हाप्रमुख विश्वास तडे, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे यांच्या मार्गदर्शनासह शिवसेनेची बुलंद तोफ समजली जाणारे ठाणे जिल्हा ग्रामीण सचिव काशीनाथ तिवरे यांनी आपल्या घणाघाती भाषणात भाजपाचा खरपूस समाचार घेतला आणि देशामध्ये महागाईपासून ते सामान्य शेतकऱ्यांच्या कर्जापर्यंतच्या विविध यो धोरणांचा पर्दाफाश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आजच्या झालेल्या मेळाव्याला शिवसैनिकांची तुफान गर्दी जमली होती. यावेळी लोकसभेमध्ये आमची नाराजी नसली तरी विधानसभेची जागा ही शिवसेनेला मिळालीच पाहिजे अशी आग्रही मागणी शिवसैनिकांनी केली. मात्र शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी सुरेश म्हात्रे यांना लोकसभा निवडणुकीत निवडून आणण्याचा निर्धार केलेला दिसून येत होता. एकूणच निलेश सांबरे, कपिल पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी शिवसेनेने ही जोरदार सलामी दिली अशी अशी उपस्थितांमध्ये चर्चा होती. यावेळी शिंदे गटातून जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव आणि प्रसिद्धी प्रमुख मनोहर पाटोळे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमास जिल्हा संघटक रश्मी निमसे, संघटक चंद्रकांत जाधव, मंजुषा जाधव, गुलाबताई भेरे, दत्तात्रय ठाकरे, गणेश राऊत, सुभाष विशे, विजय भगत, मिलिंद देशमुख, जानू हिरवे यांच्यासह अनेक पदाधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित सादर केले तर सूत्रसंचालन रवींद्र लकडे यांनी केले. यावेळी शहापूर तालुक्यातील असंख्य कडवट शिवसैनिकांचे भगवे वादळ घोंघावताना या ठिकाणी दिसून आले.
इतके करोड रुपये. बरं, अठ्ठावीस कंपन्या अशा आहेत का ज्यांच्यामध्ये ज्यांची औषधं बंद करायची होती, म्हणजे अठ्ठावीस कंपन्या ज्यांची औषधं घातक आहेत, पण त्या पण कोणती औषधं? हृदयाची औषधं, मुख्य आजारावरची औषधं ज्या आहेत ती घातक औषधं बंद करायची होती. त्याच्यामुळे अधिक आजार वाढले, जीव जात आहेत, माणसं मरतायत. त्या कंपन्या अठ्ठावीस कंपन्यांच्याकडनं पैसे घेतले आणि त्यांना इलेक्ट्रिकल बॉन्ड मधून त्यांच्याकडनं हजारो करोडो रुपये घेतले आणि त्यांना परवानगी दिली. अरे माणसांची मुर्द्याची, म्हणजे तुम्ही माणसांचे मुर्दे पाडता. आले एक दिवशी खेदाने म्हणाले उद्धवजी का तुम्हाला सांगतो पुढची निवडणूक होणार नाही आणि परिस्थिती तशी आहे. लोकशाही जिवंती, मला पंचायत समिती पाहिजे, जिल्हा परिषद.
आणि त्या चॅलेंज स्वीकारून आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीचा उमेदवार निवडून आणण्याची ताकद ही शहापूरच्या शिवसैनिकांमध्ये आहे. कारण हे यापूर्वी देखील मी पाहिलेलं आहे. अगदी एकनाथ शिंदेना चॅलेंज देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि ते तेव्हा पक्षाचे सेनापती होते आणि तशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही जे काम करायला पाहिजे होतं ते केलेलं आहे. आणि जी भावना तुमची आहे की भविष्यामध्ये देखील तशा प्रकारचा अन्याय जर या शहापूरच्या शिवसैनिकांवर झाला तर तीच परिस्थिती पुन्हा एकदा या ठिकाणी बघायला मिळेल. आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हाला ऐकण्यासाठीच खास करून ह्या मेळाव्याचं आयोजन आमचे सन्माननीय तालुका प्रमुख दानके साहेबांनी केलेलं आहे. तुमच्या भावना काय आहेत आणि त्या भावना जाणून घेण्यासाठी किंवा तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या जाणून घेण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि निश्चितच सोबत महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे या उमेदवाराला आपण भरघोस मताने निवडून देण्यासाठी एक संकल्प करण्यासाठी हे आढावा बैठक आहे. खरं तर इथे येत असताना मी बघितलं की बाहेर प्रवेश करतानाच मला आचारसंहितेचे लोक दिसले, ते अगदी पेपर विपर घेऊन जाताना दिसले. मी म्हटलं यांचं काम झालेलं दिसतंय, याचाच अर्थ त्यांनी या ठिकाणी नोटीस देऊन गेलेले आहे. तिवरे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी नोटीस देऊन गेलेत. जरा पुढे आल्यानंतर बघितलं की पोलिसांचा देखील फौजफाटा मोठ्या प्रमाणात आहे. मी म्हटलं चला आपल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे, परंतु कदाचित माझा भ्रम असेल, ते या ठिकाणी बघायला आले असतील.